पालघर येथे साधूंची हत्या झाली तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. त्यावेळेला उद्धव ठाकरे, राहुल गांधी अथवा पृथ्वीराज चव्हाण यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यामुळे सनातन धर्माचा अपमान करणाऱ्या उद्धव ठाकरेंचा असली चेहरा हा हिंदूंच्या विरोधी असल्याची टीका शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. तसंच हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, हिंमत असेल तर दहशतवादांविरोधात वक्तव्य करण्याचं धाडस ठेवा असं आवाहन करत उद्धव ठाकरे, पृथ्वीराज चव्हाण, राहुल गांधी यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी देखील नरेश म्हस्के यांनी केली आहे. ठाण्यातील आनंदाश्रम इथे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही टीका करण्यात आली. यावेळेला माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सनातन धर्माला चुकून आतंकवाद म्हटलं नाही तर जाणून बुजून म्हटलं असल्याचा आरोप देखील म्हस्के यांनी केला. हिंदूंवर आरोप करणं सोपं आहे, इस्लामी दहशतवाद याविषयी आवाज का उठवत नाहीत असा सवाल उपस्थित करत निवडणुकांची भीती वाटते, अल्पसंख्याकांची मतं मिळणार नाहीत याची भीती वाटते असे प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केले. जर त्यांच्याकडे ॲटम बॉम्ब असेल तर त्यांनी तो फोडावा, घरात कशाला ठेवलाय, घरातच फुटला तर नुकसान तुमचंच होईल असं देखील म्हस्के म्हणाले. संसदेच्या बाहेर लोक गोळा करायची आणि बालिश चाळे करायचे याला राजकारण म्हणत नाहीत अशी टीका त्यांनी केली आहे. देशाची कोणी मस्करी करत असेल तर देशाचं नुकसान करत असेल, देशासाठी एकत्र येण्याची गरज आहे असं असताना ते याविरुद्ध आनंद व्यक्त करत असल्याचं देखील त्यावेळेला हे म्हणाले.
नक्षलवाद हे जे काही विधेयक मंजूर झालेलं आहे, बघा, देशाच्या विरुद्ध, राज्याच्या विरुद्ध एक फक्त बंदुकाच हातात घ्यायला पाहिजेत असं नाही. ते दहशतवादी आहेत, परंतु त्याचबरोबर लोकांना, आदिवासी बांधव असतील, शहरातील काही लोक असतील, तरुणांच्या डोक्यामध्ये चुकीच्या पद्धतीचे विचार, देशाच्या प्रगतीच्या विरोधातले विचार, देशाच्या विरोधातले विचार जर लोकांच्या मेंदूमध्ये, तरुणांच्या मेंदूमध्ये जर काही लोक पद्धतशीरपणे नियोजन पद्धतीने जर टाकत असतील आणि देशाच्या विरोधात उभं करत असतील तर त्याला सुद्धा नक्षलवादच म्हणतात. जो जण अशा पद्धतीने कृती करत असेल, महाराष्ट्र शासन त्याच्यावरती कारवाई करेल.